नमस्कार, मी डॉक्टर शरद आहे, वास्तुशास्त्र विशारद, ज्योतिषशास्त्र विशारद, रत्नशास्त्र विशारद, ऑरा स्कॅनर आणि डाउजिंग एक्सपर्ट.
पण वास्तू किंवा वास्तूच्या बाहेर पाण्याची टँक बनवतो, मोठं स्टोरेज राहण्यासाठी, पाण्याचं स्टोरेज राहण्यासाठी टँक बनवतो किंवा बिल्डिंगच्या खाली किंवा वरती असते पाण्याची टँक, तर ती कुठल्या कोपऱ्यात असेल, कुठल्या दिशेला असावी?
हो, बरोबर बरोबर. वॉटर झोन म्हटलं तर तुमचं पूर्व आणि उत्तर दिशा आहे वॉटर झोन खाली, तर वायव्य कोपऱ्यापासून तर पूर्वाच्या मध्य भागापर्यंत, म्हणजे तो एल शेप, म्हणजे वायव्य, उत्तर, ईशान्य आणि पूर्व मध्य, या ह्या वॉटर झोनमध्ये तुम्ही पाण्याच्या टाक्या अंडरग्राऊंड असू द्या, ओव्हरहेड असू द्या, तुम्ही करू शकता. पण ओव्हरहेड वॉटर टँक जास्त मोठी ह्या दिशेत बांधू नये, कारण ती जलतत्व जरी असेल पण जडत्व तयार करते वरती पाणी. तर अंडरग्राऊंड वॉटर टँक ही उत्तर दिशेला, पूर्व दिशेला ही अंडरग्राऊंड वॉटर टँक खूप चांगली असते, कारण त्याच्यावरती सूर्याची किरण ही प्रथम तिथं येतात आणि आपल्या ते पाणी ऊर्जित होऊन आपल्याला ते मिळतं. म्हणून शकत अंडरग्राऊंड वॉटर टँक ज्या असतील त्या उत्तरेत, पूर्वेत, ईशान्येत या चांगल्या असतात. पण एकदम ईशान्य कोपऱ्यात सुद्धा वॉटर टँक लोकांनी घेतलेले आहेत, कोणी ओव्हरहेड घेतले आहेत, कोणी खाली अंडरग्राऊंड घेतलेले आहेत, तर त्याच्याने उलट जडत्व वाढल्यामुळे तिथं उलट प्रॉब्लेम तयार होतात. म्हणून शक्यतो ईशान्य कोपऱ्यात एकदम पाण्यात, आणि ईशान्य कोपऱ्यात एक कप्पा असा आहे आमच्या वास्तुशास्त्राप्रमाणे की ते अग्नितत्व दाखवतो. अग्नीची अगदी एक म्हणून तो अग्नितत्व तिथं पाणी येतं, त्यामुळे एकदम ईशान्य कोपऱ्यात पाण्याची वॉटर टँक पण कधी घेऊ. त्याच्यात एक बा ईशान्य कोपऱ्यात एक थोडासा आगरीचा भाग दाखवलेला आहे, म्हणून तिथे लाईन कोपऱ्यामध्ये आगरी पुढे बोर मारतं, कुणी टाकी घेतं, पुढे येतं, ते चुकीचं आहे. तर थोडक्यात म्हणजे कसं आहे, कर्णावर टाकी आली नाही पाहिजे एवढं आपण तत्व पाळलं पाहिजे. म्हणजे भूमिती आपण कर्ण शिकलो की चौकोन काढतो आणि दोन कोण एकमेकांना छेदणारी जी रेषा जाते त्याला कर्ण म्हणतो आपण. त्या कर्णावरती टाकी आली नाही पाहिजे. तर ती पूर्व ईशान्येमध्ये किंवा उत्तर पूर्व आपलं ईशान्य पूर्वमध्ये ती घेतली उत्तर अधिक उत्तम असते. उत्तरेची अंडरग्राऊंड वॉटर टँक तुम्हाला आर्थिक सुबत्ता देईल आणि पूर्वेची अंडरग्राऊंड वॉटर टँक ही तुम्हाला आरोग्य देईल.
म्हणजे पूर्व आणि उत्तर, पूर्वच्या मधोमध असली पाहिजे, म्हणजे घराचा किंवा बिल्डिंगचा जो साईड असते, बाजू असते, मधोमध आली तर चालेल, ईशान्य कोपऱ्यात नसावी, आणि उत्तरेला मधोमध आलेली चालेल, वायू कोपऱ्यात नसावी.
या चांगले उत्तम सर्व. हो, पूर्व मध्यपासून ईशान्य कोपऱ्यात, ईशान्य भागात चालेल चालेल, उत्तर मधोमध आहे, वायव्य कोपऱ्यात चालू शकते, परंतु या सर्व मात्र दक्षिण, आग्नेय, नैऋत्य ह्या कोपऱ्यामध्ये अंडरग्राऊंड वॉटर टँक अजिबात नको.
हां,
तिथं अंडरग्राऊंड वॉटर टँक आली तर हाडाचेच आजार चालू होतात, अस्थिचेच आणि अकस्मात काहीतरी त्या घरात घटना होऊ शकते. म्हणून आम्ही सेफ्टी टँक आहे तो दक्षिणेमध्ये कधीच घेऊ देत नाही.
तर दक्षिणेमध्ये सेप्टिक टँक आला म्हणजे पाणी आलं, विष्ठा आली, खड्डा आला, तर त्या घरामध्ये अनेक प्रकारचे आजार तयार होतात, अपघाती मृत्यू होतात कोणाचे. जो करता करता पुरुष असतो त्याला काहीतरी आकस्मिक एखादा धोका तयार होतो त्याच्या जीवाला. म्हणून शक्यतो दक्षिण आग्नेय, दक्षिण नैऋत्य या भागामध्ये वॉटर टँक कुठलीच नको, सेफ्टी टँकही नको आणि पाण्याची नको. ओव्हरहेड वॉटर टँक सुद्धा शक्यतो टाळावे. म्हणजे वरचा हौद म्हणतो ना आपण, तो सुद्धा आग्नेय कोपऱ्यात किंवा नैऋत्य कोपऱ्यात येणार नाही याची आपण काळजी घेतली. जे स्लॅबवर टाक्या ठेवतो ना आपण, ते एकदम नैऋत्य कोपऱ्यात पण यायला नको किंवा एकदम दक्षिणेत पण यायला नको. तेवढे कोपरे टाळून आपण पश्चिमेकडे किंवा पूर्वेकडे त्या टाक्या संपू शकतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.